छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुसंख्य गावातील शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील कर्ज माफ झालंय. तब्बल 35 वर्षानंतर कर्जमाफीचा लाभ या शेतकऱ्यांना मिळाला आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहताय बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ MH Bindass. Ramkrushna Godawari या जलसिंचन योजनेतील 64 कोटी 26 लाख 59 हजार रुपयांचं थकीत कर्ज अखेर राज्य सरकारनं माफ केलंय. यामुळं शेतकरी आनंदाने भारावून गेलाय. वैजापूर तालुक्यातील उलटी वाहती गंगा या नावानं जिल्ह्यात परिचित असणाऱ्या श्री रामकृष्ण गोदावरी उपसा सहकारी जलसिंचन योजनेतील जवळपास 14 गावं, या 14 गावातील 2217 या शेतकऱ्यांच्या सातबारा आणि उतार्यावरील छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं तब्बल 64 कोटी 26 लाख 59 हजार रुपयांचं थकीत कर्ज रक्कम माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. हा निर्णय शासन निर्णय म्हणून ज्याला आपण म्हणूया कार्यासन अधिकारी श्री शिंदे यांच्या स्वाक्षरीने काढण्यात आला आहे. यासाठी वैजापूर विधानसभेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे आणि भाजपाचे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यामुळे 35 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर उपसा योजनेतील शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचा लाभ मिळाला. योजनेचे मुख्य प्रवर्तक माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांनी 14 गावातील 17,000 एकर कोरडवाहू जमीन 12 महिने ओलिताखाली आणण्यासाठी सन 1988 मध्ये श्री रामकृष्ण गोदावरी सहकारी उपसा जलसिंचन योजनेला शासनाकडून मंजुरी मिळवली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून या योजनेच्या लाभक्षेत्रातील 2117 शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर 64 म्हणजेच 6426.44 लाख इतकं कर्ज घेऊन 1990 म्हणजेच 90 ते 91 या वर्षात या महत्वाकांक्षी योजना पूर्ण केली होती. जायकवाडी धरणाच्या फुगवट्यातील पाणी वैजापूर तालुक्यात भूमिगत पाईपलाईनद्वारे आणण्याचा या योजनेस सन 1991 मध्ये यश आलं. मात्र ही योजना जास्त काळ टिकली नाही. व्यवस्थापनाचं ढिसाळ नियोजन आणि आर्थिक घोटाळ्यामुळे 1999 ला ही योजना डबघाईस येऊन बंद पडली. यामुळे 14 गावातील 2117 शेतकऱ्यांच्या बागायती शेती करण्याचा स्वप्नाला तडा गेला. याशिवाय योजनेचे काम पूर्ण करण्यासाठी सभासदांच्या जमिनीवर जिल्हा बँकेचा कर्जाचा बोजा कसा फेडायचा हा विवंचनेत असलेला शेतकरी मात्र कुठेतरी सुखाच्या झऱ्याच्या शोधात होता आणि शेतकरी अडचणीत सापडला. सदरील योजना अपयशी ठरली. अपयशी ठरल्यामुळे राज्य सरकारनं योजना ताब्यात घेतली आणि ही योजना ताब्यात घेऊन सुरू करावी अशी मागणी यासाठी शेतकऱ्यांनी लावून धरली.
यासाठी योजनेचे मुख्य प्रवर्तक दिवंगत माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांनी सतत पाठपुरावा सुद्धा केला होता. मात्र सरकारकडून केवळ आश्वासनाचं गाजर मिळालं. एकीकडे राज्य सरकार योजना हस्तांतर करून घेण्यास नकार घंटा वाजवत असताना दुसऱ्या बाजूने जिल्हा बँकेनं योजनेसाठी सातबाऱ्यावर कर्ज घेतलेल्या 2117 शेतकऱ्यांच्या पाठीमागं कर्ज वसुलीचा तगादा लावला आणि जमीन जप्तीची धडक कारवाईची मोहीम सुद्धा सुरू केली होती. अशातच शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाला होता. मात्र या शेतकऱ्यांना 35 वर्षानंतर कर्जमाफीचा लाभ मिळाला आणि यामुळं तालुक्यातील योजनेशी संबंधित असलेले सर्व शेतकरी आता आनंदाचा उत्सव साजरा करतायत. श्री ramkrushna upsa jalsinchan योजनेतील 4 संस्थांमधील सभासदांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक औरंगाबाद आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण सहकारी बँक नाबार्ड या बँकांच्या मार्फत कर्ज वितरण करण्यात आलं होतं. आतापर्यंत मुद्दल आणि व्याजाची एकूण रक्कम 240 कोटी झाली होती. यात शिंदे सरकारनं मध्यस्थी करून 64 कोटीची कर्जाची मुद्दल रक्कम बँकेला वर्ग केली आणि शेतकऱ्यांचा सातबारा उतार्यावरील कर्ज ही रक्कम कमी करण्याच्या तडजोड जिल्हा बँक आणि राज्य शासनाने केल्याची माहिती संबंधितांनी दिली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना आपला सातबारा कोरा करण्याची संधी मिळाली आहे. शेतकऱ्यांना एकीकडे जमीन विकता येत नव्हती, दुसरीकडे बँका त्यांना कर्ज देत नव्हत्या. ज्वलंत प्रश्नाला वाचा फुटल्यामुळे शेतकरी आता या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय. शेतकऱ्यांना जमीन ना विकता आल्याने आणि ना कर्जही मिळालं. शेतकरी सातबाऱ्यावर कर्ज असल्यानं या शेतकऱ्यांना आपल्या हक्काच्या शेत जमिनीच्या व्यवहारासोबतच पीक कर्ज काढण्यास सुद्धा अडचण येत होती. त्यामुळं शेतकऱ्याजवळ असणारी शेती म्हणजेच असून नसल्यासारखाच प्रकार होता. त्यामुळं शेतकरी मेटाकुटीला आले आणि मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांनी मात्र या कर्जमाफीनंतर या शेतकऱ्यांच्या तोंडात आता अखेर साखरेचा सुवर्ण खडा पडला आहे. यामुळं कर्जमाफीनंतर आता शेतकरी पुन्हा पीक कर्जही घेऊ शकतो आणि आपल्या जमिनीचा खरेदी विक्रीचा व्यवहार सुद्धा सुरळीतपणे पार पाडू शकतो. कर्जमाफीची घोषणा झाली, त्यानंतर एक सूचनापत्रक जाहीर करण्यात आलं. सूचनापत्रक मिळाल्यानंतर वैजापूर शहरामध्ये मोठ्या पद्धतीचा जल्लोष करण्यात आला. शासन स्तरावर या आदेशाची अंमलबजावणी झाली. अंमलबजावणी होताच तालुक्यातील शेतकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला होता. आमदार रमेश बोरनारे आणि यासोबतच भाजपचे डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासह शिंदे सेनेचे उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आपला जल्लोष मोठ्या संख्येनं आनंदोत्सव साजरा केला. मित्रांनो, Ramkrushna Godawari उपसा जलसिंचन योजनेच्या कर्जमाफीबद्दल आणि तुम्हाला तुमच्याकडे असलेल्या अनुभवाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक बिंदास विषय घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा MH Bindass News. धन्यवाद.